चला, आज मुलांसाठी आहे सरप्राईज पार्टी. यांनी आज घेतलेली आहे मुलांसाठी सुट्टी. मुलांसाठी आहे आज सरप्राईज, ते मला पण नाही माहिती. चला आपण भेटूया सरप्राईजच्या ठिकाणी. हॅलो सर्वांना, बघा मुलं आज आलेत चायनीज खायला, कधीतरी वेगळं. बघा हे त्यांनी पहिल्यांदा मुलांसाठी हे दिले. मी काय नॉनव्हेज खात नाही, मी व्हेजिटेरियन आहे. तिथं बघा आता मुलांसाठी दिले चिकन लॉलीपॉप. मुलांनी मागवले चिकन लॉलीपॉप. आता बघा हे दुसरं ग्रेव्हीवालं चिकन लॉलीपॉप आले आणि हे ड्रायवालं चिकन लॉलीपॉप आले. आता मुलं खायला सुरुवात करतात.
हिंमत नावाची हिंमतच नाही राहिली.
बघा हे तर माझ्यासाठी आलेत आता वडापाव.